शेतकरी मित्रांनो, मधमाशीचं पालन कशा प्रकारे केलं जातं हे आज आपण जाणून घेऊया. आज आपण आलेलो आहे कृषी 2025 बारामती या ठिकाणी. इथं आपल्याला कसं पालन केलं पाहिजे, त्याचबरोबर ट्रेनिंग कसं वगैरे पूर्णतः माहिती आज आपण सरांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया की मधमाशीचं पालन कशा प्रकारे केलं जातं.
ओके, नमस्कार. हे आपलं कृषी विज्ञान केंद्र बारामतीचं कृषी प्रदर्शनामध्ये तुम्ही आला आहात. तर ह्या प्रदर्शनामध्ये मधमाशीचं एक युनिट आहे. हे आपलं वर्षभर हे युनिट चालू राहतं. कृषी विज्ञान केंद्रामार्फत शेतकऱ्यांना मधमाशांच्या पेट्या ह्या विकत आणि भाडेतत्वावरती दिल्या जातात. त्याचबरोबर All India Research Coordinated Project हा ICAR मार्फत चालवला जातो. त्याचं आपल्याकडे रिसर्च सेंटर आहे. पूर्ण भारत देशामध्ये 23 सेंटर हे चालले जातात ICAR मार्फत. त्या सेंटरमधलं महाराष्ट्रातलं एकमेव सेंटर आहे KVK बारामतीचं, त्या माध्यमातून रिसर्च केला जातो. आणि जे ट्रायबल भाग आहे, जसं की आपण पाहतो की पालघर असेल, नंदुरबार असेल, ह्या भागामध्ये जे आदिवासी बांधव असतात तर त्यांना मधमाशांचे ट्रेनिंग देऊन त्यांना मधमाशांच्या पेट्या आपण देत असतो फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तिथं जाऊन त्यांना शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी कसा फायदा होईल किंवा मधातून त्यांचं अर्थकारण सुधारण्यासाठी आपण मदत करत असतो.
तर आता जर आपण इथे विचार केला तर किती म्हणजे मधमाशीचं पालन केलेलं आहे इथं?
ओके, तर आपल्या इथं तीन प्रकारच्या मधमाशांचं पालन केलं जातं.
म्हणजे व्हरायटी वगैरे, व्हरायटी वाईज.
त्यामध्ये जर आपण पाहिलं मुख्यत्वे तर ॲपिस मेलिफेरा नावाची मधमाशी आहे. त्याचबरोबर ॲपिस सेरेना नावाची जर आपण पाहिलं तर पांढरा जो बॉक्स आहे तर त्या ॲपिस मेलिफेराचा आहे, निळा आहे तो ॲपिस सेरेनाचा आहे. त्याचबरोबर ट्रायगोना जी असते एकदम छोटीशी मधमाशी असते जी छोट्याशा बॉक्समध्ये असते. आपण जर इथं पाहिलं तर ब्ल्यू कलरचा बॉक्स दिसतोय बघा वरती, हा अगदी छोटा.
अगदी छोटा.
तर त्या बॉक्समध्ये ट्रायगोनाची मधमाशी असते. ॲपिस मेलिफेराची जर आपण मधमाशींची पेटी पाहिली तर ही आपली न्यूक्लियस हायवे म्हणजे छोटी पेटी शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी केलेली अशा प्रकारच्या मधमाशा असतात त्यामध्ये. आणि ह्या पेटीमध्ये कामकरी मधमाशा, नर मधमाशी आणि राणी मधमाशी अशा तीन प्रकारच्या मधमाशा ह्या पेटीमध्ये आपल्याला आढळतात.
अच्छा, म्हणजे ह्या फेम किती बसतात एका याच्यामध्ये?
ह्या पेटीमध्ये 5 बसतात, ह्या न्यूक्लियस असल्यामुळे. आणि मोठी जी पेटी असते रेग्युलर तर त्यामध्ये आपल्याला साधारणतः 10 फ्रेम्स बसतात.
अच्छा,
तर ह्या सगळ्या ज्या मधमाशा दिसतात ह्या सगळ्या कामकरी मधमाशा आहेत. म्हणजे कामकर म्हणजे मध गोळा करून आणणे, पराग गोळा करून आणणे, पाणी करणं, त्यांमध्ये स्वच्छता करून घेणं, त्याचबरोबर सगळी कामं ह्या मधमाशा करतात.
मध गोळा करून आणणे.
आपण जर इथं व्यवस्थित जर पाहिलं तर राणी मधमाशी इथं जर आपण व्यवस्थित पाहिलं तर राणी मधमाशी दिसते.
राणी मधमाशी
राणी मधमाशीला कंटिन्युअसली प्रोटेक्शन दिलं जातं. चॉकलेटी कलरची मधमाशी जर आपण नीट पाहिलं तर दिसते बघा आपल्याला.
हा दिसली.
हा, ही राणी मधमाशी दिवसाला साधारणतः 150 ते 1,500 ते 2,000 अंडी घालण्याची तिची कॅपॅसिटी असते. पूर्ण पेटीवरती तिचं नियंत्रण असतं.
म्हणजे त्या माशीवरती पूर्णतः डिपेंड आहे.
डिपेंड असतं. त्या माशीच्या आदेशाने सगळी ही पेटी काम करत असते. आतमधल्या ज्या मधमाशा आहेत त्या सगळ्या काम करत असतात.
तर आता मध गोळा करून आणल्यानंतर मधमाशी कुठून आतमध्ये जाते या पेटीमधून?
मध गोळा करून आणल्यानंतर मधमाशी इथून आतमध्ये जाते. एकच एंट्रन्स असतं.
इथूनच?
हा, इथून आतमध्ये जाते. आतमध्ये गेल्यानंतर एक मधमाशी दुसऱ्या मधमाशीला नेक्टर देण्याचं काम करत असते. जे लिक्विड आणलेलं असतं आणि त्या लिक्विड मधलं जे मॉइश्चर असतं साधारणतः 60 ते 70% असतं, ते कमी करून 17 ते 18% आणून त्याचं मधामध्ये कन्व्हर्जन केलं जातं.
तर हा व्यवसाय करण्यासाठी समजा आता आपल्याला कुठं करायचं असेल तर लोकेशन कसं असावं शक्यतो, की फळबाग पाहिजे, फुलबाग पाहिजे, कसं?
आता हे जर आपल्या महाराष्ट्राचा पूर्ण विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचं क्षेत्र आहे, तुमचं शेवग्याचं क्षेत्र आहे, सूर्यफुलाचं आहे, तर अशा भागामध्ये आपण मधमाशांच्या पेट्या ठेवू शकतो. पण आता डाळिंबाचं आपण पाहिलं तर फक्त परपरागीभवनासाठी फायदा होतो, त्यातून मध मिळत नाही आपल्याला. आलं लक्षात? सूर्यफुलातून आपल्याला पराग पण मिळतो, मध पण मिळतो.
दोन्ही गोष्टी.
सूर्यफुलाचा मध वगैरे चांगला असतो आपल्या भागामधला. आलं लक्षात? तर ह्या पद्धतीने आपण करू शकतो. म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन पण वाढू शकतं आणि शेतकऱ्यांना मध पण मिळू शकतो. आणि हा व्यवसाय जर करायचं म्हटलं तर आपल्याला मार्गदर्शन म्हणजे मायग्रेटरी बी किपिंग करावं लागतं, म्हणजे स्थलांतरित हा व्यवसाय आपल्याला करावा लागतो.
अच्छा, म्हणजे प्लॉट संपल्यानंतर आपल्याला दुसरीकडे शिफ्टिंग करून असा व्यवसाय म्हणजे एका जागेवरती करू शकत नाही.
शिफ्टिंग करावं लागतं असं. करू शकत नाही.
तर आता समजा कुणाला पाहिजे असेल, पेटी पाहिजे असेल किंवा मधमाशी वगैरे पूर्णतः ट्रेनिंग कुठली गोष्ट, तर कुठे यावं लागेल, कसं मिळेल?
आता ट्रेनिंग पाहिलं असेल तुम्हाला किंवा मधमाशीची पेटी पाहिलं असेल तर तुम्ही वर्षभर कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपल्याला त्या उपलब्ध सोयी आहेत. तर 3 दिवसाचं ट्रेनिंग असतं, 3000 रुपये त्याचे चार्जेस असतात. कृषी विभागातर्फे असेल, आत्मामार्फत असेल, भरपूर ठिकाणावर आपण फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग देत असतो ASFP प्रकल्पामार्फत. आणि मधमाशांची पेटी जर आपण घेतली तर साधारणतः 4,500-5,000 रुपयापर्यंत ॲपिस मेलिफेराची पेटी असते. सेरेनाची पेटीचा रेट तसाच असतो. ट्रायगोनाची पेटी घेतली तर आपण 4,000 ते 5,000 रुपयापर्यंत त्याचा रेट जातो.
अच्छा, आता ह्याचा जर विचार केला आपण, एका पेटीचा विचार केला तर मध तयार होण्यासाठी किती कालावधी लागतो सर्वसाधारण?
आता एका मधमाशी एका पेटीमध्ये मध तयार होण्यासाठी कोणतं पीक आहे त्यानुसार ठरलं जातं. साधारणतः 15 ते 20 दिवसापासून ते साधारणतः आपण म्हटलं तर 6 महिन्यापर्यंत पण लागतं वेळ. पण ते पीक कोणतं आहे, सूर्यफुलाचं क्षेत्र जास्त असेल, 10 एकर असेल, तिथं आपले 5 पेट्या असतील तर आपल्याला मध लवकर मिळतं. कंटिन्युअसली जर क्षेत्र असेल, एक 5-5 एकराचं टप्प जर असेल तर आपल्याला मध हा चांगला मिळतो. 15-20 दिवसामध्ये मध तयार होतो. पण आपल्याकडे क्षेत्र तसं नसेल, मकरंद नसेल येणारा, तर मध मिळत नाही आपल्याला.
म्हणजे सर्व काही त्यावरती डिपेंड आहे, फुलावरती.
हा, फुलांवरती आणि फुलांमध्ये असणाऱ्या नेक्टरवरती. जर डाळिंबामध्ये आपण पेटी ठेवली आणि मध बघितलं तर मध, हा डाळिंबाला फायदा आहे, फुलापासून फळ तयार होण्यासाठी त्याचा फायदा होतो.
बरोबर, फक्त डाळिंबालाच फायदा आहे त्याचा तयार होण्यासाठी. अच्छा, ठीक आहे. आता सर्वात महत्वाचं हार्वेस्टिंग कशा प्रकारे केलं जाते?
हार्वेस्टिंग म्हणजे ही जी फ्रेम आहे ते फ्रेमच्या माश्या इथं झाडल्या जातात. त्यानंतर फ्रेम आणून आपण इथं ठेवतो. आता तुम्ही इथं बघत असाल ही एक फ्रेम आहे, ही एम्प्टी कोंब आहे. इथं ठेवल्यानंतर दुसऱ्या साईडला आपण बॅलन्स करतो आणि बॅलन्स करून फक्त फिरवतो. फिरवल्यानंतर मध आपोआप खाली सेटल होतो आणि खाली सेटल झालेला मध आपण
कलेक्ट करतो.
एक्झिटने कलेक्ट करतो.
तर सर, आपण बऱ्यापैकी कव्हर केलेलं आहे की कसं वगैरे स्ट्रक्चर वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी. तर आता आपण विचार केला तर सगळ्यात जास्त महाग जाणारा मध कोणता?
आता जगभरात जर आपण विचार केला तर मनुका हनी वगैरे आपण म्हणतो तर तो सगळ्यात महाग जातो.
हा
आपल्या भारतामध्ये जर विचार केला आपण तर केशर सगळ्यात महाग जाणारं पदार्थ आहे केशर.
पदार्थ आहे
तर ते केशरवरचं जे हनी आहे तर साधारणतः 1800 ते 2000 रुपये किलोपर्यंत जातं आपल्या भारतामध्ये.
भारतामध्ये.
हा, आणि आपण जर आपला सातारा जिल्ह्याचा विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सूर्यफूल असेल, त्यानंतर ओव्याचा हनी असेल, त्यानंतर तुमचं जांभळाचा हनी असेल. जांभळाचा हनी जे मेन आहे ते आपल्या महाबळेश्वरचं आहे, आलं लक्षात. तर जांभळाच्या हनीला पण मेडिसिनल व्हॅल्यू जास्त असल्या कारण डायबिटीस पेशंटला वगैरे तर त्या हनीची पण व्हॅल्यू चांगली, साधारणतः 800 ते 1000 रुपये किलोपर्यंत तो हनी जातो. त्याचबरोबर ट्रायगोनाचा जर हनी घेतला आपण, ट्रायगोनाचा जंगलातला हनी घेतला तर साधारणतः 2000 ते 3000 रुपये किलोपर्यंत जातो. म्हणजे मेलिफेराचा हनी असेल तर तो साधारणतः 800 ते 1000 रुपये, आणि तोच जर आपण वेगळ्या मधमाशीचा घेतला, ट्रायगोनाचा जर घेतला तर साधारणतः त्याचा जनरल हनी हा 2000 ते 3000 रुपये किलोप्रमाणे डिपेंड आहे.
म्हणजे मधमाशीवरती देखील रेट डिपेंड आहे.
आता आग्या मावाचा मध घेतला तर स्वस्त असतो.
बरोबर आहे. म्हणजे रोडला वगैरे मिळाला जातो तो,
त्याचबरोबर तुम्ही हा तो आग्या मावाचा जो मध असतो तो स्वस्त असतो. आपण जर ट्रायगोनामध्ये गेलो, एकदम छोटीशी मधमाशी आहे, आपण जाताना तिचं छोटंसं तुम्हाला पेटी दाखवतो, तिचा मध एकदम मेडिसिनल प्रॉपर्टी असतो, त्यामुळे तिचा मध हा साधारणतः कुठलाही मध घेतला तिचा तर 2000 ते 3000 रुपये किलोनी असतो.
म्हणजे पर केजी 2000 रुपये.
हा,
तर आता एका पेटीमधून सरासरी मध किती निघतो?
आता ही जर मेलिफेराची जर पेटी आपण पाहिली तर साधारणतः एका पेटीमधून वर्षाकाठी जर आपण व्यवस्थित केलं तर साधारणतः 40 ते 50 किलोपर्यंत मध मिळू शकतो. आणि ट्रायगोनाची जर आपण पेटी पाहिली तर वर्षामध्ये साधारणतः एक 500 ते 600 ग्रॅम मॅक्झिमम आपल्याला मध मिळू शकतो एका पेटीमध्ये.
मध मिळू शकतो एका पेटीमधून. ठीक आहे. तर आता जर म्हणजे आपल्याला व्यवसाय वगैरे करायचा असेल तर परवडण्यासारखा व्यवसाय हा आहे का?
परवडण्यासारखा व्यवसाय आहे, फक्त ग्राउंडला उतरून आपल्याला तो व्यवसाय करावा लागतो.
अच्छा,
जसं मेंढपाळ आपल्या भागातील स्थलांतरित करतात तर तसं स्थलांतरित हा व्यवसाय आहे.
करत असतात वर्षभर. हा हा, म्हणजे 3 महिन्याचं प्लांटेशन आहे वगैरे, तिथून पुढं तिथून पुढं कुठं असेल ते.
म्हणजे हो हो, तसं 3 महिन्याचं जरी प्लांटेशन असेल तरी सूर्यफूल आपल्याला फक्त 15 ते 20 दिवस मिळतं.
हा बरोबर.
15 ते 20 दिवस झाल्यानंतर आपल्याला दुसरीकडे हलवावं लागतं, असं स्थलांतरित
म्हणजे सूर्यफूलचं हार्वेस्टिंग झालं की आपल्याला पेट्या दुसरीकडे न्यायच्या.
दुसरीकडे न्यावं लागतात असं.
पण दुसरीकडे नेताना समजा आता इथलं हार्वेस्टिंग वगैरे झालेलं आहे तर तोपर्यंत काय माशीला इजा वगैरे होते का?
हा हा, इजा वगैरे होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मधमाशी ही संध्याकाळचे ट्रान्सपोर्टेशन करावं लागतं.
हा,
संध्याकाळचं मधमाशीची पेटी जी बंद करून आपल्याला रात्रीचं ट्रान्सपोर्टेशन करावं, दिवसा मायग्रेशन करता येत नाही किंवा स्थलांतर करता येत नाही मधमाशांचं.
म्हणजे रात्रीच्या वेळी सर्व माश्या पेटीमध्ये येतात.
गेल्यानंतर आपण ते स्थलांतर करू शकतो.
ठीक आहे. तर सरांनी आपल्याला पूर्णतः माहिती देण्याचा प्रयत्न, आणि अजून काय जर राहिले असेल तर कमेंट बॉक्स रिकामा मित्रांनो, कमेंट करा. त्याचबरोबर सरांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देखील डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तिथून देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला पेटी पाहिजे असेल इथं बारामती, दौंड कुठेही पाहिजे असेल, महाराष्ट्रामध्ये जरी कुठे पाहिजे असेल, ट्रेनिंग पाहिजे असेल तरी देखील तुम्हाला सर देणार आहेत. आणि प्रॉपर मधमाशीचं पालन आपण कसं केलं पाहिजे, कोणत्या व्हरायटीचं केलं पाहिजे, कसं वगैरे सगळं काही सर आपल्याला सांगणार आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.